जयसिंगपूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येणार आहे. रविवारी सायंकाळी या पुतळ्याचं जयसिंगपूरमध्ये आगमन झालं. आगमनानिमित्त पुतळ्याचं जल्लोषी स्वागत झालं. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते मिरवणुकीचा शुभारंभ झाला. यावेळी भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जयसिंगपूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येणार आहे. रविवारी सायंकाळी आगमनानिमित्त या पुतळ्याचं जयसिंगपूर इथं जंगी स्वागत करण्यात आलं. गेल्या पन्नास वर्षांपासून जयसिंगपूरमध्ये डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा उभारावा अशी मागणी होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या पुढाकारानं डॉक्टर आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं स्वप्न साकार होतंय. शिवतीर्थावरून मिरवणुकीला सुरुवात झाली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. भंते ज्ञानज्योती यांनी पुतळ्याचं पूजन करून बौद्ध वंदना दिली. मिरवणुकीत लेझिम पथक, धनगरी ढोल, चित्ररथ, महापुरुषांची वेशभूषा केलेले कलाकार सहभागी झाले होते. निळे झेंडे, जेसीबीच्या साहाय्यानं फुलांचा वर्षाव, आतषबाजी, साखर पेढ्यांचं वाटप करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करण्यात आला. या प्रसंगी सावकार मादनाईक, अमरसिंह पाटील, रमेश शिंदे, संजय शिंदे, रणजित पाटील, बजरंग खामकर, अक्षय आलासे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, दगडू माने यांच्यासह भीमसैनिक उपस्थित होते.